राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. विधानसभा निवडणुका संपलेल्या आहेत. मुख्यमंत्रीपदाची शपथ देवेंद्र फडणवीसांनी घेतली. दोन आपले उपमुख्यमंत्री झाले, शिंदे आणि पवार अजितदादा. त्याच्यानंतर पराभव हा स्वीकारावा लागला होता मनसेला, कारण राज ठाकरे यांनी आपल्या वारंवार सभेमध्ये एक गोष्ट सांगितली होती की देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री होतील आणि बी जे पीची सत्ता येईल आणि मनसेशिवाय सत्ता स्थापन करणं अशक्य होईल. ह्यातल्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर दोन गोष्टी खऱ्या ठरल्या, तिसरी गोष्ट मात्र खोटी ठरली. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील ते सांगितलं राज ठाकरेंनी, ते झाले. भाजपचे स सरकार येईल ते सांगितलं, ते झालं. परंतु रा मनसेशिवाय सरकार स्थापन करता येईल येणार नाही असं जे बोललं ते झालं नाही, कारण विधानसभेमध्ये मनसेला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अपयश हे मिळालं आणि ते पचवावं लागलं. परंतु अपयश मिळाल्यानंतरही राज ठाकरेंची आणि मनसेची क्रेज ही कमी झालेली नाही आहे. जितकी चर्चा निवडून आलेल्या उमेदवारांपैकी झाली किंवा निवडून आलेल्या पक्षांबद्दल झाली त्या त्या त्यापेक्षा जास्त किंबहुना तेवढीच चर्चा मनसेची आणि मनसेच्या उमेदवारांची देखील झाली. ह्याची कारणं देखील बरीच आहेत. राज ठाकरेंची लोकप्रियता, राज ठाकरेंच्या उमेदवारांना मिळालेली मतं, खूप अशी उमेदवार आहेत, त्या उमेदवारांची मतं बघितली ना तर प्रचंड प्रमाणामध्ये जे सत्ताधारी आमदार आहेत, आता काही काही त्या आमदारांना पण एवढी मतं मिळाली नाही तेवढी या उमेदवारांना मिळालेली मतं आहेत बऱ्याच उमेद मतदारसंघामध्ये. त्याच्यामुळं चर्चा आणि चर्चेत राहणं हे मनसे आणि राज ठाकरेंसाठी काही नवीन नाही आहे. विषय फार इंटरेस्टिंग आहे. rajthakrey सत्तेमध्ये सहभागी होणार आहेत. तुम्हाला थोडासा शॉक लागेल, धक्का बसेल, पण ही गोष्ट खरी आहे. कशी खरी मित्रांनो तुम्हाला सांगतो. या गोष्टीला दुजोरा दिला आहे स्वतः मुख्यमंत्री आपल्या राज्याचे देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांनी ह्या गोष्टीला दुजोरा दिला आहे. त्यांनी सांगितलं की एका मुलाखतीमध्ये सांगितलं की rajthakrey आणि माझे किंवा आमचे वैयक्तिक संबंध चांगले आहेत आणि राजकीय संबंध देखील चांगले आहेत. त्यांची विचार आणि आमचे विचार अगदी जवळजवळ पडतात. लोकसभेला मनसेनी जो आम्हाला पाठिंबा दिला होता आपल्या शिवाजी पार्क मैदानावरून नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये स्वतः राज ठाकरेंनी सांगितलं की नरेंद्र मो नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत यासाठी मनसेचा बिनशर्त पाठिंबा आहे. आणि त्या गोष्टीमुळं म्हणजे लोकसभेमध्ये भाजपला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी फायदा झाला. ही गोष्ट स्वतः कबूल केली दे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी. ठीक आहे. आता त्याच्यानंतर असंही झालं की मग लोकसभेला फायदा झाला एवढं सगळं म्हणतात, मग विधानसभेला तुम्ही मनसेला का सोबत घेतलं नाही? त्याचं त्यांनी असं उत्तर दिलं देवेंद्र फडणवीस यांनी की मनसेला विधानसभेला सोबत घ्यायचे आमचे खूप प्रयत्न होते, परंतु ऑलरेडी आमच्यासोबत महायुतीमध्ये तीन चार पक्ष आहेत. रामदास आठवले गट आहे आर पी आयचा, काँग्रेस आपली राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि शिवसेना शिंदे गट आणि भाजप, असं मिळून ऑलरेडी आमचे तीन चार मोठे पक्ष आहेत. त्यातले ते ती आम्ही तिघांनाच सीट शेअरिंगमधून बार्गेनिंग करण्याचं आमचं सुरू होतं. त्याच्यामुळे मनसेला घेतलं तर आम्हाला त्यांनाही सीट सोडाव्या लागल्या असत्या, ते काय त्यावेळेला शक्य नव्हतं. आणि मनसेने देखील बरेच वेळा बर बरेच वेळ दिवस झाले की निवडणुका ह्या लढवल्या नव्हत्या. त्यांचाही राज्यामध्ये पक्ष आहे, त्यांचाही पक्षवाढीसाठी कार्यकर्त्यांना तयार ठेवण्यासाठी किंवा का सुरू ठेवण्यासाठी म्हणा, कार्यकर्त्यांना निवडणुका लढवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट असतात पक्ष जिवंत ठेवण्यासाठी. त्याच्यासाठी आम्ही हा विचार केला की विधानसभेमध्ये राज ठाकरेंना एकटं लढू द्या किंवा विरोधात लढू द्या. Raj thakrey विरोधात लढले, आमच्या प्रचंड प्रमाणामध्ये त्यांना यश मिळालं. भले त्यांच्या सीट कुठल्या निवडून आल्या नाहीत, परंतु त्यांच्या उमेदवारांना खूप चांगली मतं मिळाली. आणि त्याच्यानंतर उद आणखी एक त्यांनी पॉसिबिलिटी सांगितली की येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका असतील, जिल्हा जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं आम्ही मनसेला सोबत घ्यायचा प्रयत्न करू, जर मनसेकडून तसं आम्हाला मिळालं तर, म्हणजे वातावरण मिळालं तर. आता मनसे सरकारमध्ये सहभागी होणार का, Raj thakrey काय निर्णय घेणार आणि हे शक्य आहे का, ह्याच्यावरती आपण चर्चा करूया. मित्रांनो, सगळ्यात अगोदर Raj thakrey काय निर्णय घेतील बघा. मनसेची अशी आता सध्या स्थिती आहे की मनसेकडे कुठलाही आमदार नाही आहे आणि सरकार पक्षाचं चिन्ह टिकवण्यासाठी एक वन थर्ड म्हणजे एक पर्सेंटेज तेवढी मतं लागतात किंवा एक आमदार तुमचा पाहिजे. आता मनसेकडे सध्या दोन्ही नाही आहे, म्हणजे जे पक्ष टिकवण्यासाठी जे काही क्रायटेरिया आहे, इलिजिबल क्रायटेरिया, तो सध्या मनसे पूर्ण करत नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपर्यंत मनसेचं इंजिन चिन्ह हे जाण्याची दाट शक्यता आहे किंवा त्याची तयारी देखील सुरू आहे असं देखील बोललं जाते. हे जर वाचवायचं असेल तर देवेंद्र फडणवीसांनी जी काही मनसेला साथ घातलेली किंवा सूचना म्हणजे प्लॅन सांगितलं आहे, तसं प्लॅननी जर राज ठाकरेंनी विचार केले, निर्णय घेतले तर मनसेचं चिन्ह वाचू शकतं. कसं? देवेंद्र फडणवीसांचे म्हणजे स्वतः भाजपचे बरेच आमदार निवडून आलेले आहेत, एकशे बत्तीस एकशे तेहतीस आमदार स्वतः निवडून आलेले आहेत, शिंदेंचे सत्तावन्न आहेत, अजित पवारांचे चाळीस बेचाळीस आमदार आहेत. त्याच्यामुळं वैयक्तिकरित्या देवेंद्र फडणवीस किंवा बी जे पीतर्फे मनसेच्या काही उमेदवारांना विधान परिषदेवरती जर आमदार केलं तर मात्र मनसेची मान्यता, चिन्हाची मान्यता रद्द होण्या होण्यापासून वाचू शकते आणि मनसेकडे इंजिन हे चिन्ह राहू शकतं. आता तुम्ही म्हणाल की हे कसं काय शक्य आहे, ते बी जे पीमध्ये मनसेचे आमदार कसे काय विधान परिषदेवरती पाठवतात? पॉसिबल आहे. रामदास आठवलेंची आपण गोष्ट घेऊया. रामदास आठवले यांनी लोकसभा निवडणूक लढवली नाही ना विधानसभा निवडणूक लढवली, तरीही ते पंधरा वर्ष झालं राज्यसभेवरती खासदार म्हणून जातात आणि केंद्रामध्ये मंत्री आहेत. सेम त्या पद्धतीनं ते मित्रपक्ष आहेत. सेम त्या पद्धतीनं मनसेचे दोन तीन जर उमेदवार विधान परिषदेवरती आमदार म्हणून गेले तर मनसेची मान्यता रद्द होणार नाही. मान्यता रद्द होण्यासाठी तुमच्याकडे आमदार पाहिजे किंवा एक फिक्स पर्सेंटेजमध्ये तुम्हाला तुमच्या पक्षाला मत पाय वोट शेअर पाहिजे.
आता मनसेकडून कुठले आमदार कुठले उमेदवार विधान परिषदेवरती जातील आणि शक्य पॉसिबिलिटी आहे, यासाठी देवेंद्र फडणवीस किंवा बी जे पी अनुकूल आहे. का अनुकूल आहे मी पुढे तुम्हाला सांगेन. पण मनसेकडून कुठले उमेदवार आमदार म्हणून विधान परिषदेवरती जाऊ शकतात, दोन तीन नाव आहेत बघा. मला असं वाटतं की विधान परिषदेवरती दोन ते चार आमदारांना मनसेच्या उमेदवारांना स्थान देऊ शकतात बी जे पीमध्ये. पहिलं नाव असेल बाळा नांदगावकरांचं. बाळा नांदगावकरांनंतर नाव असेल मला वाटतंय संदीप देशपांडे, amit thakre आणि raju patil. ह्या चार नावांची चर्चा आहे. यापैकी एक दोन नाव एक किंवा avinash jadhav. Avinash jadhav नसतील तर आपले माहीमचे जे हे होते सरदेसाई, nitin sardesai, त्यांच्या नावाची तिथं वर्णी लागू शकते. आता चार पाच नावं आहेत. चार पाच नावांपैकी मला वाटतं जे सिनियर कॅटेगरीमध्ये येतात त्यांना खरं तर हा चान्स मिळेल जर विधान परिषदेवरती जायचं हे मिळालं तर. पण मग विधान परिषदेवरती आमदार होऊन मनसेला काय फायदा आहे आणि बी जे पीला काय फायदा आहे की बी जे पी एवढं का आक्रम म्हणजे आग्रही आहे की विधा मनसेला आपल्यासोबत घेण्यासाठी? दोन गोष्टी आहेत. येणाऱ्या विधानसभा महानगरपालिका निवडणुकांमध्ये त्यातल्या त्यात मुंबई महानगरपालिका जर ताब्यात घ्यायची असेल मनसेला, बी जे पीला, तर manse सोबत पाहिजे, कारण मुंबईच्या पट्ट्यामध्ये मराठी मतदार जास्त आहेत आणि मराठी मतदार जास्त असल्याकारणामुळे महानगरपालिका जर ताब्यात घ्यायची असेल तर जास्तीत जास्त नगरसेवक हे आपले आप निवडून आले पाहिजेत. त्याच्यामध्ये मनसेची नवर नगरसेवक निवडून येतील, मनसेलाही जागा भेटतील. आणखी नाशिक आहे, नाशिकमध्ये मनसेचं चांगलं वोटशेअर आहे, ठाण्यामध्ये मनसेचं चांगलं वोटशेअर आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या काय पॉसिबिलिटी ज्या ज्या ठिकाणी आहेत महानगरपालिकांच्या, या ठिकाणी महानगरपालिका निवडणुकांसाठी भाजपला अनुकूल जावं, त्यातल्या त्यात मनसेला एक नवं संजीवनी मिळेल ह्या गोष्टी गोष्टीमुळे. कारण मनसेनं एकदा उपकार केलेले भाजपवरती, देवेंद्र आपल्या नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा देऊन, ठीक आहे. त्याच्यामुळं मला वाटतं की भाजप आग्रही आहे, भाजपची इच्छा आहे की मनसेने आमच्यासोबत यावं आणि माझी देखील मनापासून इच्छा आहे. राज्याची सध्या परिस्थिती कशी आहे बघा, मनसेने ज्यावेळेला सुरुवात केली ना स्टार्ट, त्यावेळेला मनसेला एकदम पीक पॉईंटवरती जाऊन त्यांना विजय मिळाला, यश मिळालं दोन हजार नऊ साली. पण तो काळ वेगळा आहे, आजचा काळ वेगळा आहे. आत्ता तुम्ही बघा, ज्या ज्या सिंगल पक्षांनी निवडणुका लढवल्या वैयक्तिकपणे त्यांचा सुपडा साफ झालेला आहे. त्याच्यामध्ये प्रहार जे बच्चू कडू एकदम आक्रमक पद्धतीने सभागृहात भांडायचे मांडायचे विषय आपले सगळ्या जनसामान्यांच्या हक्कांचे, ते बच्चू कडू पडले. कोणीही ॲक्सेप्ट विचारच केला नव्हता, ते देखील पडले. प्रहार झाला, आर पी आय झाला, तुम्हाला सांगतो एम I am झाला, वंचित झाला, तिसरी आघाडी म्हणून संभाजी महाराजांचा नवीन पक्ष ओपन झालेला स्वराज्य, तो पक्ष झाला. त्यामुळं सध्या राज्याची अशी परिस्थिती आहे की एका एकट्याने जर कोणी लढायचं असेल ना तर शक्य नाही आहे की लढून काही आपले आमदार निवडून येतील आणि ते स सरकारमध्ये सहभागी होतील, इथपर्यंत नाही आहे.
त्यामुळं मला वाटतं मनसेला आता मोठं व्हायचं आहे ना, तर बी जे पीसारख्या एखाद्या मोठ्या पक्षाची साथ सोबतीला त्यांच्या जाऊन मोठं होता येईल. नंतर येणाऱ्या काळामध्ये पुढच्या विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये त्यांचं त्यांचं नंतर काय होईल ते होईल. परंतु कार्यकर्ते कार्यकर्त्यांची फळी मोठी करण्यासाठी, कार्यकर्त्यांचं संख्या मोठी करण्यासाठी आणि पदाधिकाऱ्यांची म्हणा किंवा येणाऱ्या निव महानगरपालिकांमध्ये नगरसेवकांची संख्या वाढवण्यासाठी मला वाटतं मनसेला भाजपसोबत जायला पाहिजे, येणे जेणेकरून मनसे पक्ष वाढायला मदत होईल. मनसे सत्तेमध्ये गेले तर एवढ्या बॅकलॉगपासून जे स मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत त्यांना देखील नवसंजीवनी भेटेल आणि मनसे पक्षाला देखील नवसंजीवनी भेटेल. ठीक आहे, हे पॉसिबिलिटी आहेत आणि ह्या शक्यता होण्यासारख्या आहेत. याचं ह्या गोष्टींना दुजोरा भाजपकडून दिलेला आहे. तुम्हाला असं आठवत असेल की देवेंद्र फडणवीस ज्यावेळेला मुख्यमंत्र्यांची शपथ घेतली मुख्यमंत्रीपदी, राज ठाकरेंनी त्यांना एक ट्विटवरती ल पत्र लिहून त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याच्यानंतर आशिष शेलार आणि rajthakre हे किती जवळचे मित्र आहेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. देवेंद्र फडणवीस आणि rajthakre जवळचे मित्र आहेत. नरेंद्र मोदी पंतप्रधान, त्यांचा आणि राज ठाकरेंचं अत्यंत चांगले संबंध आहेत. त्याच्यामुळं मनसेला जर ही संधी मिळत असेल तर मला वाटतं की rajthakre या संधीचं सोनं नक्की करतील, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये मनसेला एक नवसंजीवनी मिळेल आणि मनसे पक्ष पुन्हा उभारण्यासाठी मदत होईल. ह्या सगळ्या गोष्टीबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं, खरंच हे शक्यता आहे का? आणि खरंच देवेंद्र फडणवीस मनसेला सोबत घेण्यासाठी, हा आणखी एक मी तुम्हाला सांगायचं राहिलं की देवेंद्र फडणवीस किंवा भाजप मनसेला सोबत का घ्यायचे? आता उद्धव ठाकरे महाविकास आघाडीसोबत आहेत आणि निवडणुकांच्या पराभवानंतर उद्धव आणि rajthakre एकत्र येणार अशा चर्चा चालू होत्या. पण स्वतः उद्धव ठाकरे महाविकास आघाडीसोबत असल्यामुळे आणि मनसेच्या आणि महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षाची विचारसरणी जुळत नसल्यामुळे हे दोघं एकत्र येतील हा विषय इथं सोडून द्या. एकदा राज ठाकरेंनी प्रयत्न केला होता खरं तर, परंतु उद्धव ठाकरेंनी टाळी न देताच त्यांनी त्यांचं काम केलं. त्यामुळं आत्ता पुन्हा rajthakre त्यांच्याकडे जातील हा विषय थोडा, कारण अमित राज ठाकरे यांनी देखील बऱ्याच मुलाखतीमध्ये सांगितले की आमच्यासाठी आता त्यांचा विषय संपलेला आहे. त्याच्यामुळे ते जातील नाही जातील हा विषय वेगळा आहे. आणि त्या गोष्टीचं बॅकलॉग जो भरून काढायचा असेल तर मला वाटतं की राज ठाकरेंना सोबत घेणं बी जे पीला फार गरजेचं आहे आणि म्हणून बी जे पी आग्रही आहे. ह्याबद्दल सगळ्याबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं, खरंच अशी पॉसिबिलिटी आहे का? आणि खरंच जर मनसेला अशी संधी मिळाली सरकारमध्ये स्थापन होण्या जाण्यासाठी, सहभागी होण्यासाठी, तर मनसेने जावं का आणि राजसाहेब काय निर्णय घेतील? कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे, नक्की कमेंट करून सांगा. बाकी चॅनलला जर आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.